नमस्कार. गणपतीचं दर्शन घेण्यासाठी घरामध्ये गुरुजी आलेले असतात. त्यावेळेला ते काव्याला आशीर्वाद देत असतात. ते काव्याला म्हणत असतात, काव्या बाळा, आतापर्यंत जे समोर आलं नाही ते आता समोर येणार. तेव्हा काव्याला खूपच भीती वाटते. ती लगेच बोलते, म्हणजे काय? तुम्ही नक्की काय बोलताय ते खरंच कळत नाही आहे. प्लीज नीट काय ते सांगा ना. तेव्हा लगेच मोठ्यानी ते गुरुजी बोलतात, खरं सांगू का बाळा, जे आजपर्यंत तुम्ही सगळ्यांनी लपवून ठेवलं ते सर्वांच्या समोर येणार आणि परत होत्याचं नव्हतं होणार. हे ऐकून काव्या खूपच टेन्शनला येते. तिला काय करावं तेच कळत नाही. काव्या खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी गुरुजी बोलतात, घाबरू नकोस, या प्रसंगाला सुद्धा तुला सामोरं जायचं आहे. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा तू या प्रसंगाला जोपर्यंत सामोरं जात नाहीस तोपर्यंत काही होणार नाही. स्वतःला सावर बाळा आणि सगळ्या गोष्टी नीट कर. तेव्हा मात्र काव्या खूपच खुश असते. काव्या म्हणते, गुरुजी तुम्ही काळजी करू नका, मी सगळं काही अगदी व्यवस्थित नीट पार पाडेन. तेव्हा गुरुजी काव्याच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतात, मला विश्वास आहे की तू सगळं काही नीट पार पाडशील, पण जे काही लपवलेलं आहे ते भयानक सत्य सर्वांच्या समोर येणार आणि होत्याचं नव्हतं होणार. त्यावेळेला काव्या बोलते, सत्य समोर आलं तरी चालेल, पण होत्याचं नव्हतं नाही होऊ देणार. काही झालं तरी सुद्धा मी माझं नातं टिकवण्याचा प्रयत्न करणारच. तेव्हा मात्र गुरुजींना खूपच आनंद होतो. गुरुजी बोलतात, ठीक आहे बाळा, तू जर का तुझ्या नात्याबद्दल एवढी विचार करत असशील तर तू नक्कीच तुझं नातं सांभाळशील. आणि गुरुजी तिथून निघून जातात. इकडे रात्रीच्या वेळी पार्थ आणि काव्या झोपलेले असतात, पण काव्याला मात्र झोपच लागत नसते. काव्या या कुशीवरून त्या कुशीवर, त्या कुशीवरून या कुशीवर फिरत असते. त्यावेळेला पार्थ काव्याला म्हणतो, काव्या काय झालंय, तुम्ही असे का करताय? काव्या, तुम्हाला काही त्रास होतोय का, मला सांगा, तुम्हाला झोप का लागत नाही आहे? त्यावेळेला काव्या म्हणते, पार्थ, पार्थ मला झोप नाही लागत आहे, मला तुम्हाला माझ्या भूतकाळाबद्दल सांगायचं आहे. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या मला तुमचा भूतकाळ जाणून घ्यायचा नाही. काव्या प्लीज स्वतःला समजून घ्या आणि झोपा, आराम करा तुम्ही. काव्या, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि जर का तुमच्या भूतकाळात काही असेल तरीसुद्धा मला त्याच्याशी देणं घेणं नाही. काव्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझं तुमच्यावरती प्रेम आहे, बाकी कोणावरती नाही.
आणि तुमच्या भूतकाळाबद्दल मी जर का जाणून घेतलं आणि तुमच्या भूतकाळात जर का तुमचं दुसऱ्यावरती प्रेम असेल तरीसुद्धा मला काही फरक पडत नाही, कारण आपलं लग्न अशा परिस्थितीत झालं जे आपल्यालाच आधीपासून माहिती नव्हतं. तेव्हा मात्र चांगलाच धक्का काव्याला बसलेला असतो. काव्या स्वतःशीच बोलते, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला पार्थ, तुमचा किती माझ्यावरती विश्वास आहे आणि मी मात्र त्या विश्वासाच्या लायकीचीच नाही. पार्थ खरंच खरंच पार्थ मला माफ करा, माझं चुकलंय. त्यावेळेला पार्थ लगेच काव्याला बोलतो, काव्या झोपा, स्वतःला दोष देण्यापेक्षा जर का झोपला तर बरं होईल. त्यावेळेला मात्र काव्या म्हणते, पार्थ खरंच खरंच तुम्ही असे कसे काय आहात? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, मी असाच आहे. तर इकडे रम्या खूपच पिसाळलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती खूप चिडलेली असताना ती वसू आत्याला म्हणते, नाही आई, मी आता शांत बसणार नाही. आई, मी आता सगळ्या गोष्टी नीट करणारच, त्याशिवाय मी गप्प बसूच शकत नाही. आई, मला आता या गोष्टीचा खूप राग आलाय, राग. जोपर्यंत मी या गोष्टीच क्लिअर करत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. इकडे पार्थ काव्याला म्हणत असतो, काव्या काय झालंय, झोपा तुम्ही, नका विचार करू. तर इकडे रम्या म्हणत असते, आई आई मी शांत नाही बसू शकत, मला काहीतरी करायलाच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आई नक्कीच या काव्याच्या आयुष्यात काही ना काहीतरी असणार. जोपर्यंत या काव्याला मी पार्थपासून लांब करत नाही तोपर्यंत तरी मी शांत बसणार नाही. त्यावेळेला मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्या खूपच मोठमोठ्याने ओरडत असते. ती मोठ्याने बोलते, काय करू मी, कसं सांगू पार्थला, पण पार्थला सत्य सांगितल्याशिवाय मला सुद्धा बरं वाटणार नाही. पण मी सुद्धा आता गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की वसू आत्या रम्याला बोलते, रम्या ती काव्या घरात नसताना तिच्या खोलीची झडती घे, जेणेकरून आपल्याला काही ना काहीतरी पुरावा मिळेलच. तेव्हा लगेच काव्या म्हणते, हो आता तेच करावं लागेल. इकडे सकाळी सकाळी काव्या बाहेर निघालेली असते. त्यावेळेला मात्र लगेच रम्या काव्याच्या खोलीत जाते आणि काव्याच्या खोलीत गेल्यानंतर ती तिच्या खोलीची झडती घेत असते.
तेवढ्यात मात्र काव्याच्या कपाटामध्ये तिला एक फोटो दिसतो आणि तो फोटो ती लगेच हातात घेते आणि तो फोटो बघितल्यानंतर मात्र रम्याला खूप मोठा धक्का बसतो. रम्या लगेच बोलते, म्हणजे म्हणजे काव्याचं आणि जीवाचं एकमेकांवरती प्रेम होतं, तरीसुद्धा त्यांनी आमच्यापासून लपवलं. नाही नाही, आम्हाला काहीतरी केलं पाहिजे. आता मात्र मी शांत नाही बसणार. आता मात्र मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवणार. आणि लगेच मोठमोठ्यानी रम्या ओरडायला लागते, सगळ्यांनी खाली या, सगळ्यांनी खाली या. कॉलेजला जाणारी काव्यासुद्धा रम्याच्या आवाजाने थांबते. तिथे नंदिनी सुद्धा आलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, रम्या काय चाललंय तुझं? आधीच सगळेजण दमलेत आणि तू असं वागतेस. रम्या अगं जरा विचार कर. तेव्हा लगेच रम्या बोलते, पुरे, आता मला या विषयावर अजिबात बोलायचं नाही. नंदिनी, तुझा तुझ्या बहिणीवरती खूप विश्वास होता ना? तुझं म्हणणं होतं ना की तुझ्या बहिणीची बाहेर अजिबात लपडी नाहीत. अगं तुझ्या नवऱ्यासोबतच तिचं प्रेम होतं. तेव्हा मात्र नंदिनीला खूप राग येतो आणि नंदिनी काव्यावर हात उचलायला जाणार, तेवढ्यात मात्र काव्या नंदिनीचा हात धरते आणि म्हणते, आज नाही आहे नंदिनी, कारण आज माझ्याकडे पुरावा आहे. नंदिनी, एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक वेळेला तुला जसं पाहिजे तसंच होणार नाही. आणि ती लगेच नंदिनीच्या हातात पुरावा देते. तेव्हा मात्र काव्या खूपच घाबरते. नंदिनी तो फोटो बघते तेव्हा नंदिनी एकाएकी खाली बसते. त्यावेळेला पार्थ नंदिनीच्या जवळ जातो. जीवा जाणार तेवढ्यात नंदिनी जीवाला अडवते आणि म्हणते, तुम्ही लांब राहा माझ्यापासून. तेव्हा लगेच पार्थ नंदिनीला पकडतो आणि म्हणतो, नंदिनी नंदिनी काय झालंय? नंदिनी काय झालंय मला सांगाल का? तेव्हा नंदिनी स्वतःच्या हातातील फोटो पार्थच्या हातात ठेवते. पार्थ सुद्धा तो फोटो बघतो आणि त्याला धक्काच बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूतकाळ समोर आल्यामुळे नंदिनी आणि पार्थ जीवा आणि काव्याला शिक्षा करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.